सेंट्रल बँक ऑफ इंडिया वर्धापन दिवस. मुक्ताईनगर येथे वर्धापन दिवस शाखा प्रबंधक म्हणून गोपाल पाटील सर यांनी सेंट्रल बँक ऑफ इंडिया संदर्भातील माहिती देऊन दिवस साजरा करण्यात आलेला आहे व मुक्ताईनगर वासियांनी भरभरून सहकार्य केलेला आहे व बँकेला पण त्यांचा फार मोलाचा वाटा आहे. त्यांच्याशिवाय इथं कुठल्याही प्रकारचा व्यवहार होऊ शकत नाही असे मुक्ताईनगर येथील ग्राहक यांचा देखील बँकेच्या वतीने व मुक्ताईनगर शाखा प्रबंधकच्या नात्याने त्यांचे सुद्धा आभार मानले व ते आपल्याशी पुढील कोणकोणत्या नाविन्यपूर्ण योजना आलेले आहेत त्याची माहिती सखोल देतील. तर जाणून घेऊया मुक्ताईनगर प्रबंधक गोपाल पाटील यांच्या माध्यमातून.
गोपाल पाटील सर, आज आपल्या मुक्ताईनगर येथे वर्धापन दिवस सेंट्रल बँक ऑफ इंडियाचा सादर करण्यात आलेला आहे. काय सांगणार साहेब आपण?
सर्वप्रथम सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा मुक्ताईनगर, आज आम्ही आमच्या बँकेचा, सेंट्रल बँक ऑफ इंडियाचा 114वा स्थापना दिवस साजरा करत आहोत. या स्थापना दिवसाच्या निमित्तानं मी आपल्या मुक्ताईनगर तालुक्यातील समस्त ग्राहकांना आणि तालुकावासियांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर सेंट्रल बँक ऑफ इंडिया 1911पासून आपल्या सेवेमध्ये ज्या पद्धतीने काम करत आलेली आहे, त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळातसुद्धा सेंट्रल बँक ऑफ इंडिया ही आपल्या ग्राहकांकरता सदैव तत्पर आणि एक चांगल्या सेवेकरता हजर राहील. या निमित्तानं मी एक त्यांची एक आश्वासन, एक ग्वाही देऊ इच्छितो. आज सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या या स्थापना दिनाच्या निमित्तानं बँकेने ज्या नवीन स्कीम लॉन्च केलेल्या आहेत, त्या सर्व योजनांचा, सरकारी योजना असतील किंवा ग्राहकांच्या काही डिपॉझिटच्या स्कीम्स असतील, पेन्शनधारकांकरता योजना आहे, सॅलरीवाले कस्टमर जे असतील त्यांच्याकरता नवीन योजना बँकेने चालू केलेल्या आहेत. तरी सर्व ग्राहकांनी कृपया बँकेच्या शाखेशी संपर्क साधून त्या सर्व योजनांचा किंवा ह्या शासकीय ज्या योजना असतील, प्रधानमंत्री मुद्रा योजना असेल, प्रधानमंत्री CMEGPच्या योजना असतील, PM Vishwakarma असतील, छोटे रस्त्यावर फेरीवाले विक्रीवाले ज्या असतील तर त्यांच्याकरता सुद्धा PM Svanidhi नावाच्या योजना, ज्या सरकारी योजना आहेत, त्या ज्या सेंट्रल बँकेमार्फत आपण राबवत आहे, या सर्व योजनांचा मुक्ताईनगर तालुक्यातील सर्व शहरातील किंवा आमच्या खातेदारकांनी लाभ घ्यावा अशी मी या निमित्तानं आपल्याला एक आग्रहाची विनंती करत आहे.